मेहंदी भिजू घातली होती लावायला, आता लावून घेते. हलवते तर अख्खी कढई फिरायला लागली गोल गोल. दरवेळेस जरा थोडी जास्तच होती म्हणून ह्यावेळेस जरा थोडी कमी भिजत ठेवली, पण आता माझे केस खूप जास्त लांब झालेत ना, त्याच्यामुळे तेवढी लागतेच. आत्ती लावणार आहेत मला मेहंदी आता. बादली मी तिथंच ठेवून आली आहे. <laughs> अच्छा आत्ती <laughs> मेहंदी लावायला लागलीत नेहमीप्रमाणे. मला नेहमी आत्ती मेहंदी लावते, मी आत्तींना लावते. हाय ना आत्ती? <laughs> जरासं उन्हालाच बसलो होतो आम्ही मेहंदी लावायला निवांत, तोपर्यंत मुलं स्कूलनं आली सुद्धा, मामा घेऊन आले होते त्यांना. आणि आस्ताचे रिॲक्शन बघा, मम्मा मी केसाला मेहंदी लावायला लागली की लगेच नाक वगैरे मुरगळते. <laughs> मेहंदी सुकायसाठी बाहेर इथं अंगणातच बसले होते, पण आता थोडंसं थंड हवा सुटले आणि असं वाटतं आता केस धुवून घ्यायला पाहिजेत. थोडंसं निवांत आहे म्हणून जरा खरं तर मेहंदी लावली होती, पण घाई गडबडच झाले, कारण आम्हाला अचानकच आता बाहेर जायचं ठरलं, त्याच्यामुळे म्हटलं आता पटकन तयार होऊन घेते मी. तर चला, अचानक बाहेर जायचं ठरलेलं असल्यामुळे पटकन घरात आले, हेअर वॉश केले आणि म्हटलं आता पटकन केस सुकवून घ्यायचे होते. पण आता अगोदर केसांमध्ये माझ्या भरपूर पाणी होतं, तर ते थोडंसं मी अगदी हलक्या हाताने विंचरून घेतलं. आणि आता म्हटलं केस तर सुकवावेच लागणार, ड्राय करावे लागणार. मग माझ्या लक्षात आलं माझ्याकडे ना अगारोचं हेअर व्हॉल्युमायझर ब्रश होता, तर तो इथं घेतला. आता हा ब्रश जो आहे तो बाराशे वॅटचा आहे बरं का. आणि हा जो ब्रश आहे ना तो आपल्याला एकदम इझी टू हँडल आहे बरं का. म्हणजे आता इथं बघू शकताय तुम्ही, हातामध्ये पण एकदम व्यवस्थित पकडू शकतो इथं आपण. आणि ह्याच्यामध्ये ना तीन हीट सेटिंग आहेत आणि दोन स्पीड सेटिंग आहेत. आता हीट सेटिंगमधली जी लो आहे ना ती पातळ केसांसाठी आहे आणि हाय आहे ना ती जाड व कुरळ्या केसांसाठी आहे. आता आपल्या केसाच्या व्हॉल्यूमनुसार आपण तिथे ॲडजस्ट करू शकतो. आणि जी स्पीड सेटिंग आहे ना ती अधिक स्टायलिंगसाठी आपण ती वापरू शकतो. तर इथं ना सगळ्यात अगोदर मी वरचे जे आपले क्राऊन एरियावरचे जे केस आहेत ना ते वरचे असे क्लिपनं पॅक करून घेतले. आणि आता बाकीचे केस म्हणलं ड्राय करून घेऊयात, सुकून घेऊयात चांगले छान असे. तर आता हे ड्रायर आपल्याला वापरण्यासाठी ना आपले केस ना जवळजवळ ऐंशी टक्के टॉवेलनं आपण ड्राय केलेले असावेत, कारण ना पूर्णपणे भिजलेल्या केसांवरती हे आपण वापरू शकत नाही. तर इथं बघू शकताय बघा आता तुम्ही खूप छान पद्धतीने एकदम असे ड्राय व्हायला लागलेत केस आणि एकदम असे सॉफ्ट दिसत होते. तर ह्या हेअर ड्रायरला ना ओव्हर हीट प्रोटेक्शन आहे बरं का, म्हणजे जास्त गरम झालं ना तर डिव्हाइस आपोआप बंद होतं आणि थंड झाल्यानंतर ते पुन्हा आपल्याला वापरता येतं. आणि इथं बघू शकता बघा एका साईडवरती ना मी हेअर ड्रायर यूज केला आणि दुसऱ्या साईडवरती केला नाही तर फरक किती दिसतोय दोन्हीमध्ये. Three sixty degree air flow vents आणि सिरेमिक टुर्मालिन सरफेस असल्यामुळे ना आपल्या केसांमध्ये सगळीकडे समान उष्णता पसरते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व प्रकारच्या केसांसाठी ना हे एकदम परिणामकारक आहे. थ्री सिक्स्टी डिग्री फिरणारी कॉर्ड असल्यामुळे ना ते आपल्याला वापरण्यासाठी सहज शक्य आहे. आणि इथं ना अँटी स्कॉल्डिंग टिप्समुळे ना आपण हेअर स्टायलिंग करताना आपल्या हाताला अजिबात चटके वगैरे बसत नाही. ओव्हल बॅरल्स येतो त्याच्यामुळे ना आपल्या केसांना उत्तम व्हॉल्यूम आणि स्टाईल देण्यासाठी खूप उपयुक्त ठरतो. आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही माझ्या केसांचे व्हॉल्यूम किती छान दिसते ते. अँटी स्कॅल्डिंगमुळे ना फ्रीज कमी करतं आणि केस आपले मऊ आणि चमकदार ठेवतं. आणि इथं बघू शकताय बघा माझे केस एकदम पूर्ण असे ड्राय झालेले आहेत, सोबतच खूप सॉफ्ट झालेले आहेत आणि एकदम स्ट्रेट सुद्धा झालेले आहेत.
तर असं मला वाटत होतं की जसं की मी पार्लरमध्ये जाऊन आल्यासारखं आणि मला असं खूप छान वाटलं की घरच्या घरी आपण पाहिजे तसे हेअर स्टायलिंग करू शकतो नाही का. आणि महत्त्वाचं म्हणजे ना हे बाराशे वॅटचं हेअर ड्रायर असल्यामुळं ना सौम्य आणि सुरक्षित आपल्या केसांना ना असं ड्रायिंगसाठी ना योग्य प्रमाणात एअरफ्लो निर्माण करतं. त्याच्यामुळे ना असे एकदम छान आणि एकदम सॉफ्ट ह्याचे हेअर बनत आहेत बरं का. तर आता बघा तुम्हाला मी दाखवते पूर्ण, म्हणजे आता सगळे माझे हेअर स्ट्रेट करून झाल्यानंतर फायनल लुक माझा कसा असेल ते. आणि हे बघा इथं मग अशी केस माझे धुतल्यानंतर कसे दिसत होते आणि आता कसे दिसत आहेत ते बघा. आणि मला फार आवडलं. आणि इथं बघू शकता बघा केसांना चमक तरी बघा किती छान आली. तर मी विचार केला की चला वेगळी कोणती हेअरस्टाईल करून बाहेर निघण्यापेक्षा असे ओपन हेअर सोडूनच जाऊयात बाहेर, कधीतरी असाही काहीसा वेगळा लुक नाही का. आणि बघा तुम्हाला कसं वाटतंय मला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला प्रोडक्ट हवं असेल तर ह्याची लिंक देते मी डिस्क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथून तुम्ही नक्कीच घेऊ शकताय. आणि आजचा माझा लुक कसा वाटला तेही मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला ऑलरेडी भरपूर असा उशीर झालेला आहे आणि मला आवरून पटकन निघायचं होतं. घाई गडबडीतसुद्धा तुमच्यासोबत म्हणलं नक्कीच हे शेअर करू, कारण तुम्हालासुद्धा ह्याचा फायदा नक्कीच होऊ शकतो म्हणून. तर चला मग घेते आवरून फटाफट आणि निघते, कारण आता आरोचे पप्पा बाहेर गेलेले आहेत, ते माझी वाट बघत असतील. तर बराच वेळ गेला इथं अगदी थोडं थोडं म्हणेपर्यंत. आणि मस्त छान अशी रेडी झाले आणि बाहेर जायला निघाले. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू परत अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.